वसई तालुक्यातील जुचंद्र येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आणि SP junior कॉलेजमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 138वा जयंती सोहळा शनिवारी साजरा झाला. या कार्यक्रमात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यालयाला नवीन इमारत बांधण्यासाठी 50 लाख रुपयांची देणगी जाहीर केली. यावेळी त्यांचा कर्मवीर पुरस्कार 2025 देऊन गौरव करण्यात आला. वसई तालुक्यातील जुचंद्र येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आणि SP junior कॉलेजमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 138वा जयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य ज्योत्स्ना ठाकूर, जनरल बॉडी सदस्य विनय पाटील, रायगड विभागाचे विभागीय अधिकारी मोहन कोंगेरे, विद्यालयाचे प्राचार्य तथा सहाय्यक विभागीय अधिकारी विलासराव जगताप, संजय म्हात्रे, जान्हवी भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी रांगोळी प्रदर्शन आणि अण्णांचे स्वप्न वाटचाल पूर्णत्वाकडे या उपक्रमांतर्गत अण्णांचे भावविश्व आणि रयतेची गगनभरारी दाखवणाऱ्या देखाव्यांचे उद्घाटन चेअरमॅन चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धा तसेच परीक्षांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान यावेळी विद्यालय आणि ग्रामस्थांमार्फत देण्यात येणारा कर्मवीर पुरस्कार 2025 हा लोकनेते रामशेठ ठाकूर यांना देण्यात आला. तर आदर्श शिक्षक कर्मवीर पुरस्कार 2025 हा मानसी साळुंखे यांना देण्यात आला.
अण्णांच्या शाळेमुळे आपलं शिक्षण मिळतंय, नाही तर बाकीच्यांचं हे आलेलं आहे की इंग्रजी शाळेत जा, इंग्रजी शाळेत जा. इंग्रजी शाळेपेक्षा ही मुलं कुठेही कमी नाहीत. ही मुलं जी आहेत ना, ती कुठेही कमी नाहीत. कारण मी इंग्रजी शाळेचं पण बघतो आणि मराठी शाळेत पण बघतो. मराठी माध्यमातून का आम्ही शिक्षण देतोय, शाळा बघतोय, इंग्रजीच्याही बघतोय, CBSE पाहतोय, सगळं बघतोय. ते फक्त शिकून नुसतं CBSEचा विद्यार्थी इतकं सांगण्यापुरे, पण कामाच्या दृष्टीनं, शिस्तीच्या दृष्टीनं आणि त्या पुढे जाण्याच्या दृष्टीनं सुद्धा शिक्षणानं माणूस मोठा होतो. किती मोठा होतो? फार मोठमोठे जरी शिक्षण घेतलेले असले, अण्णा आमचे इयत्ता 10वी, 6वी म्हणूया त्यावेळची, पण फार फार तर 6वी आणि 10वी शिकलेले, पण त्यांनी किती मोठं काम केलंय जगामध्ये, सर्वोत्तम काम ज्याला म्हणता येईल अशी जी काही थोडी मोठी निगाव असतील त्यात अण्णांचं नाव आहे. ते काम आपण पुढं करतोय आणि त्याच्याकरता तेच मोठं काम आहे. आयुष्यात यशस्वी झालं आपल्याला त्यावेळा म्हणता येईल कधी जर तुम्ही अण्णांचे खरे शिष्य झालात तर. आता मी पण अण्णांचा शिष्य आहे, माझ्याकडे त्यांची अपेक्षा आहे, ज्या दिवशी तुम्ही त्या बिल्डिंगचा मुहूर्त कराल त्या दिवशी 50 लाख रुपये तुम्हाला द्याल. मुहूर्त कराल त्या दिवशी 50 लाख रुपये तुम्हाला देणार, कारण माझं ते कामच आहे. अण्णांच्या कृपेनं मला मिळालंय आणि जे मिळालंय तर त्यातलं एक चतकोर भाकरी जेव्हा ताटातला घास जेव्हा आपण म्हणतो की नाही, तर त्याप्रमाणे ती वृत्ती आम्ही अंगीकारलेली आहे. आपणही अण्णांची शिकवण घेऊन पुढे चालूया आणि त्याच्यामध्ये आपल्या गावाचं, आपल्या आईवडिलांचं आणि देशाचं नाव मोठं झालं जाणार नाही.
रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन चंद्रकांत दळवी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात रयत शिक्षण संस्थेमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तासारख्या उपक्रमांमुळे आधुनिक युगातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थी सज्ज होत आहेत आणि त्यामुळे रयत शिक्षण संस्थेचा मोह पूर्ण महाराष्ट्राला पडेल अशी सदिच्छा व्यक्त केली.
मुख्याध्यापकांना विनंती आहे की माझी विद्यार्थी संघटनेचं रजिस्ट्रेशनला तुम्हाला मार्च 26 ही टार्गेट दिलेलं आहे, बरोबर आहे? मार्च 26 पूर्वी हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. आता रयत शिक्षण संस्थेमध्ये अजून एक विषय म्हणजे तुम्हाला रामशेठ ठाकूरांना एक धन्यवाद दिले पाहिजे की रामशेठ ठाकूरांना तुम्ही सगळे बघून आला, मोखाड्याला जाऊन आला, बरोबर आहे? मोखाड्याला गेल्यानंतर आधी अवस्था काय होती आणि आताचं कॉलेज कसं आहे, चांगला परिसर दिल्याबरोबर, चांगल्या सुविधा दिल्याबरोबर तिथल्याच त्याच रयत सेवकांनी इतक्या आनंदानं चांगलं काम केलं, इतका उपक्रम चांगला राबवला की तुम्हाला सगळ्याला माहिती नसेल तर मी सांगतो, मागच्या 15 दिवसापूर्वी बॉम्बे युनिव्हर्सिटीचं रुरल एरियामधलं the best college म्हणून मोखाडा कॉलेजला पहिला नंबर मिळाला आहे. मोखाडा कॉलेज. आमची प्रत्येक दुर्बल शाखा ही बेस्ट ऑफ the best व्हायला पाहिजे असा निर्णय मॅनेजमेंट परिषदेने घेतला आहे. आणि म्हणून आर्थिकदृष्ट्या दुर्बल शाखा आम्ही आयडेंटिफाय करू आणि त्यांना पण आर्थिक मदत याच वर्षापासून द्यायला सुरुवात करू, ही पण आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो.